ಹಾ ಹಾಕ

मागच्या महिन्यात सुद्धा सन्मान्य राजसाहेब विदर्भामध्ये आले होते आणि विदर्भात आले असताना संपूर्ण जिल्ह्यात निहायी दौरा केला त्याच्यामध्ये सगळीकडे उमेदवार महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे आहेत त्याचीच पूर्व याही महिन्यात साहेब विदर्भामध्ये आले आणि साहेबांनी प्रत्येक जिल्ह्यातले वरिष्ठ पदाधिकारी यांना महिला पदाधिकारी असो वरिष्ठ पदाधिकारी असो यांना अमरावतीला इथं बोलवलं होतं एकूण अकरा जिल्ह्याची बैठक या दोन दिवसात पार पडली आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना या विदर्भामध्ये प्रत्येक ठिकाणी उमेदवार देईल असे उमेदवार तगडे उमेदवार चांगले उमेदवार विजयी उमेदवार आमच्याजवळ आहेत अत्यंत महत्वाचे नागपूर जिल्हा आहे नागपूर <laughs> भंडारा चंद्रपूर कोरियाची बैठक झाली आहे साठी काय नागपूरला सुद्धा आम्ही निवडणुका लढणार आहोत तिथं सुद्धा आमची उमेदवारी तयारी करत आहेत तुम्हाला लवकरच उमेदवार जाहीर झालेले दिसतील नवरात्रामध्ये उमेदवार देणार का म्हणजे दक्षिण पश्चिम मध्ये शंभर टक्के दक्षिण पश्चिम मध्ये ताकदीने महाराष्ट्र नवनिर्माण सेना लढेल त्याच्यावर सुद्धा आज चर्चा झाली तर उमेदवार सुद्धा आमच्या पक्षातला एक सच्चा कार्यकर्ता आहे त्याची बांधणी सुद्धा चांगली आहे आणि म्हणून दक्षिण पश्चिम मध्ये सुद्धा महाराष्ट्र नवनिर्माण सेना मोठ्या ताकदीने उमेदवारी देणार आणि निवडणूक लढणार नाव तुमच्या समोर लक्ष येईल नाव दक्षिण पश्चिमचं नाव जाहीर साहेब करतीलच परंतु नवरात्रात करतील नवरात्राच्या पहिल्या एक दोन दिवसामध्ये साहेब या विदर्भाची संपूर्ण यादी प्रकाशित करतील असं मला वाटतं संपूर्ण जागा लढणार हे जवळपास सव्वा दोनशे ते दोनशे तीस पर्यंत जागा महाराष्ट्र नवनिर्माण सेना लढणार आहे विदर्भात संपूर्ण ठिकाणी आमचे उमेदवार असेल तुमचा नेहमीचा जो प्रश्न असतो किंवा उपमुख्यमंत्र्याच्या विभागामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना उमेदवारी देणार का तर त्याचं उत्तर आमच्याकडनं हो असेल आणि लवकरच आपल्याला या विभागामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना मोठ्या जोमाने उमेदवार तिथं उभा करेल आणि निवडून सुद्धा येईल नाव <laughs> तुषार गिरेचं सुद्धा नाव आहे यादीमध्ये आता साहेब ठरवतील काय करायचं काय नाही तर परंतु लवकरच आपल्या सर्वांना Tidak di perkasih